आज आहे गंगा दशहरा पूजन. गंगा मैयाचे, गंगा मातेचे विधीनुसार पूजन केले जाते. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये पवित्र असं स्थान असलेलं ते म्हणजे आपल्या देवांचं देवघर. आपल्या देवघरामध्ये गंगाजलाला आपण किती महत्त्व देतो ना. एखाद्या आपण तीर्थक्षेत्राला जर गेलो तर आपण गंगामैयाचे आपण पाणी तीर्थ म्हणून घेऊन येत असतो आणि आपल्या पूजेमध्ये म्हणा किंवा आपल्या घरामध्ये तिची विधीनुसार पूजन करणे किंवा घरामध्ये शिंपडणे या सर्व काही गोष्टी आपण करतो. आणि त्या का केल्या पाहिजे, कशा पद्धतीने केल्या पाहिजे आणि आपल्या या गंगामैयाचं पूजन करत असताना गंगामैयाला का महत्त्व आहे आणि आजचा दिवस किती महत्त्वपूर्ण आहे ना, तर आजच्या या दिवसाचे महत्त्व, गंगामैयाचे महत्त्व पूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चला बघूया गंगामैयाचे पूजन कशा पद्धतीने केले पाहिजे. घरामध्ये सुद्धा गंगेचं पाणी आणलेलं आहे आणि त्या पाण्याची मी अशा प्रकारे पूजाविधी करत असते. सुरुवातीला गंगाजल घेतलेलं आहे ताटामध्ये, त्याच्यानंतर आपल्या घरातील शुद्ध जल आणि आपले शिवपिंडी आहे त्यांचंसुद्धा पूजन आज करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण त्यांच्या पूजेशिवाय गंगामैयाची पूजासुद्धा होऊ शकत नाही. कारण शिवभगवानाने सुद्धा त्यांच्या केसांमध्ये गंगा धारण केलेली आहे. तर आपल्याला तीसुद्धा माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. मी कहाणीसुद्धा सांगणार आहे गंगामैयाची. तर अशा प्रकारे माझ्याकडे जी काही फुलं होती ती फुलं अर्पण करून झालेली आहे आणि जी बॉटल आहे या बॉटलमध्येच मी गंगाजल ठेवलेलं आहे. तर याचासुद्धा व्हिडिओ अपलोड आहे आपल्या या चॅनलवर, मी बॉटल कशा प्रकारे कलरिंग केलेली होती. तर अशा प्रकारे सकाळी सकाळी माझी ही पूजा झालेली आहे. तर आपण गंगामैयाची पूजा ही सकाळी सकाळी करायची असते, नाहीतर तुम्ही संध्याकाळच्या वेळेससुद्धा करू शकता. तर आज दशहरा पूजन म्हणजे 10 दिव्यांचं दीपदानसुद्धा करायचं होतं. गंगा दशहऱ्याला हिंदू धर्मामध्ये खूप मोठे महत्त्वाचे स्थान आहे, आध्यात्मिक महत्त्वसुद्धा आहे. या दिवशी गंगा देवीचा सन्मान करण्यासाठी एक शुभ दिवस मानला जातो. हिंदू धर्मानुसार असे मानले जाते की ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील दशमी तिथीला देवी गंगा या पृथ्वीवर अवतरली होती. आंघोळ करत असताना गंगा स्तोत्राचं पठण करणे, ओम श्री गंगाय नमः या मंत्राचा पाठ करणे आणि देवीला तिथे आशीर्वाद मागण्यासाठी समक्ष करणे.
आपण ही प्रार्थना गंगा दिव्य माता यांना अर्पण करू आणि तिच्या पुढे उत्सवाचा दिवा ओवाळूया. आम्हाला स्थलांतराच्या चक्रातून आणि या जगाच्या महासागरातून सोडवणारी ही एक स्थिर नौका असल्याप्रमाणे तिचा गौरव करूया. तुम्ही विष्णूच्या कमळ पायांपासून जन्माला आला आहात आणि अशुद्ध पाण्याचा प्रवाह म्हणून प्रसिद्ध आहात. त्या प्रकारे प्रार्थना करून नमस्कार करूया आणि आता गंगेची कहाणी ऐकूया. भगीरथ हा इक्ष्वाकुश वंशाचा एक महान राजा होता. त्याने गंगा नदी स्वर्गातून पृथ्वीवर आणली, कारण तिचं भगीरथाच्या पूर्वजींनी शाप दिला होता. अनेक वर्षांच्या प्रचंड तपश्चर्येनंतर गंगा नदी पृथ्वीवर अवतरली आणि भगवान शिव तिचा प्रवाह वाहण्यास सहमत झाले. आणि आपण फोटोमध्ये सुद्धा बघतो की शिवभगवानांच्या केसांमधून गंगा वाहत आहे. तर गंगा ही एक खगोलीय नदी आहे जी या ग्रहावर आली होती आणि तिच्या शक्तीमुळे जगाचे नुकसान झाले असते, म्हणून शिवांनी ती आपल्या डोक्यावर घेतली आणि हिमालयाच्या उतारावरून हळुवारपणे आपल्या केसांमधून वाहू दिली. तर बघितलं ना, गंगा मातेला किती महत्त्वाचे स्थान आहे. शिव भगवानांचे सुद्धा केसामध्ये धारण केलेली ही गंगा मैया पवित्र नदी आहे, तिला नमस्कार असो. म्हणून या दिवशी आपण गंगा मैयाचे पूजन करतो, त्याचबरोबर शिवभगवानांचे सुद्धा पूजन करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. तर अशा प्रकारे मी माझ्या घरामध्ये गंगा पूजन केलेले आहे, गंगा जलाचे पूजन केलेले आहे. तुमच्याकडे जर असेल तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे पूजा करू शकता. सायंकाळी जरी केली तरीसुद्धा चालतो, कारण हा पवित्र दिवस आहे आणि आपण एवढं पवित्र गंगेला का नाही पूजलं पाहिजे. तर तुम्हाला आजची माझी ही दिलेली माहिती, माझी ही पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ओम गंगा मैयाय नमः.